नगरसेवक पदाची आणि नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीची आज उमेदवारी अर्ज माघार घेण्याची शेवटची घडी आलेली आहे आणि ज्यांचं नाव चर्चेत आहे सय्यद साजिदभाई हे माझ्यासोबत आहेत. नेमकी काय प्रक्रिया घडलेली आहे त्यांच्या तोंडून मी ऐकून घेण्याचा आणि तुमच्यापर्यंत पोहोचविण्याचा माझा प्रयत्न असणार आहे. नेमकं काय केलं, दोन ठिकाणी तुमची उमेदवारी होती, एक महाविकास आघाडीकडून आणि वंचित आघाडीकडून, पण नेमकं काय घडलं आता?
नाही, माझी उमेदवारी जी होती एक नंबरला वंचित बहुजन आघाडीकडून होती आणि मला न विचारता यांनी NCPच्या बी फॉर्मवर AB फॉर्मवर सेकंड नंबरवर माझं नाव टाकलं. ज्यावेळेस फक्त 5 मिनिट शिल्लक होते अर्ज दाखल करायची त्या तारखेला, त्यावेळेस टाकलं. आणि ज्यावेळेस त्यांनी NCPकडून लिंगायत समाजाचा उमेदवार माननीय बाबासाहेबाकडून जाहीर झाला त्यावेळेस इकडला उमेदवार डगमगला आणि त्यांनी म्हणले मला उमेदवारी लढवायची नाही. मग त्यावेळेस ही यांना पर्याय म्हणून माझ्या मागे लागलं. मी म्हणलं तुम्ही मला उष्ट ताट माझ्यासमोर ठेवू नका, तुम्ही मला बसवायचं असतं तर त्याच वेळेस भरलेल्या ताटावर तुम्ही मला बसवायचं होतं, कारण मी तुमचा कार्यकर्ता होतो. तो शेट्टे तुमचा कार्यकर्ता नव्हता, तो एक चांगला व्यापारी आहे, तो एक या अहमदपूर शहरातला प्रतिष्ठित व्यापारी आहे आणि त्या व्यापाऱ्यांना तुम्ही आणून त्यांना पुढं करता, काय कारण काय त्याचं की तुम्हाला आम्ही या विधानसभेला 80% मतदान मुस्लिम समाजाचं माननीय विनायकराव पाटलांना दिलं आणि एवढं करून सुद्धा आम्ही तुम्हाला कधी विचारलो नाही, साहेब तुमच्याकडे पैसे आहेत का, साहेब पैसे वाटायचे आहेत का, आम्ही कोणताच प्रश्न विचारला नाही. आम्ही अहोरात्र तुमच्यासाठी झटलं आणि ज्यावेळेस आमची वेळ येते, आमचं पदर तुमच्या पुढे आम्ही करतो, त्यावेळेस तुम्ही काय करता, आमच्या पदर थुकता का, कशासाठी आणि कवापर्यंत सहन करायचं यांचं, कवापर्यंत? आणि आता तुम्ही बघितले, आता वार्ड नंबर कोणता आहे तिथं ती लिंगधेडचा उमेदवार टाकलेला आहे त्यांनी 12, वार्ड नंबर 12 मध्ये. लाज वाटायला पाहिजे तुम्ही. राखीव 4 वार्ड आहेत अहमदपूरमध्ये, सोडा ना दलितांना, कशासाठी उमेदवारी टाकली लिंगधेडची? दलिताचा हक्क काय हिसकावून घेता? लोकसभेला तसंच केलं आणि वाड्यातही तसंच केलं आणि काय परिस्थिती चालू आहे, ह्यामुळं यांच्याकडं दलित आणि मुस्लिमांची इज्जत नाही.
हे जाणीवपूर्वक डावलण्यात येते का, नेमकं काय सविस्तर सांगायचं आहे?
नाही, जाणीवपूर्वक आहे ना, जाणीवपूर्वक म्हणजे जाणीवपूर्वक नसता तर यांच्या बीम फॉर्मवर माझं 1 नंबरला नाव आलं असतं, 2 नंबरला आलं नसतं, मला न विचारता टाकले यांनी. जाणीवपूर्वक नाही तर काय, सगळे खेळी चालू आहे.
आणखी एक महत्त्वाचा विषय आहे की इथं हिंदू विरुद्ध मुस्लिमचा उमेदवार लढविला जाईल असं काही चित्र दाखवायचं आहे का नेत्यांना?
नाही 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 नाही, असं ही चित्र आम्ही इथं शहरात होऊ देणार नाही. ज्यावेळेस देश स्वतंत्र झाला आणि त्यानंतर 2 वर्षानंतर मराठवाडा मुक्त झाला, तेव्हापासून आजपर्यंत या शहरामध्ये हिंदू आणि मुस्लिम गुन्ह्या गोविंदानं नांदत आहेत.
आणि ज्यांना हिंदू मुस्लिम करायचं त्यांनी करावं, आम्हाला करायचं नाही. आमची वज्रमूठ, आम्ही दलित आणि मुस्लिमांची वज्रमूठ बांधून आम्ही मैदानात उतरलो.
साजिदभाई, तुम्हाला इतकं आता ह्या शेवटच्या क्षणावर आल्यानंतर बोलावं लागते, परंतु अगोदर विचार विनिमय झाला नाही या गोष्टीचा सगळ्या?
नाही ना, विचारलंच नाही ना त्यांनी.
मग तुम्ही स्वतःहून विचारायला पाहिजे होतं.
हो, आम्ही विचारलं ना, कशासाठी तुम्ही त्यांचं नाव पुढे आणता, ती शेट्टीचं नाव कशासाठी आणता, काय कारण आहे? आम्ही विचारलं ना त्यांना, आणि तुमच्या मीडियाच्या समोर सांगा ना, विचारलं आम्ही. इलेव्हन त्या माणसाच्या दूर दूरपर्यंत राजकारणाशी काहीच संबंध नाही. तो माणूस कधी कुणाच्या सभेला येत नाही, कुणाच्या कार्यक्रमाला येत नाही, तो खूप मोठा व्यापारी आहे.
मग हे सगळं कारस्थान का घडविलं जात असावं, याचं काय गमक असेल?
नाही नाही, ह्याचं कारण हे आहे की यांना माहीत आहे की या दलित आणि मुस्लिमांना लातावी घातल्या तर ह्यांनी आपल्याला सोडून जात नाहीत. कुणाला मतदान देणार आहेत? यांच्या डोक्यात फॅट बसलेली आहे. हे का भाजपला मतदान देणार आहेत का? ह्यांच्या डोक्यात आहे. ते आम्ही दाखवू ना यांना, या येणाऱ्या निवडणुकीत दाखवू.
तर साजिदभाईच्या या बोलण्याचा अर्थ जो आहे तुम्हाला समजला असेल आणि नेमकं यांच्या बोलण्याचा काय परिणाम होतोय हे 2 डिसेंबर रोजी मतदान झाल्यानंतर आणि 3 डिसेंबर रोजी निकाल लागल्यानंतर चित्र स्पष्ट होईल. ताजे आणि महत्त्वाचे अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा आवाज बहुजनांचा न्यूज लाईव्ह करिता शिवाजीराव गायकवाड, अहमदपूर, लातूर.
आवाज बहुजनांचा.